गुरुवार दिनांक दहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी विद्यालंकार भवन shelewadi येथे गुरुपौर्णिमेच्या पावन निमित्ताने पाद्यपूजनाचा एक भावनिक आणि संस्मरणीय कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनाने झाली, ज्यामध्ये मान्यवरांच्या हस्ते ज्ञानाचा आणि संस्काराचा प्रकाश फैलावला. यानंतर विद्यार्थ्यांनी आपले पहिले गुरु आई वडील, त्या आईवडिलांचं पाद्यपूजन करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. हा क्षण सर्वांच्याच डोळ्यात अश्रू आणणारा ठरला. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री सद्गुरु नमः. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू आई माझी. अशा या पवित्र दिवशी मुलांनी आपल्या आई वडिलांचं पाद्यपूजन करून त्यांचे आशीर्वाद घेतले. यानंतर विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांचं औक्षण करून त्यांचे स्वागत करण्यात आले. विद्यार्थ्यांनी फुलांनी आणि शब्दांनी आणि प्रेमाने आपले आदर व्यक्त केले. विद्यार्थ्यांनी गुरूंच्या महत्त्वावर भाषणे सादर करत आपल्या भावना व्यक्त केल्या.
जिंकायचं आहे ना मित्रांनो, तर आईच्या पायावर डोके ठेवा.
हे भाषण ऐकून उपस्थित सगळे भारावून गेले.
बाप म्हणजे काय? मुलगी जरा डोळ्यासमोर नाही दिसली की पूर्ण
सुबोध कमाल, गुरु ज्ञानाच्या विचारांची खाण, गुरु झिजती.
मी आरोही निळू जाधव, विद्यालंकार भवन shelewadi इयत्ता सातवीची विद्यार्थिनी. आपल्या आयुष्याला आकार, आधार आणि अमर्याद ज्ञान देणारे आपले गुरु आपल्या आयुष्यातील महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडतात.
उमेश आहे. मी पाचवीची विद्यार्थिनी आहे. आज गुरुपौर्णिमा या निमित्त मी तुम मी सर्वप्रथम गुरूंच्या अनावरण करते.
नमस्कार, माझे नाव स्वरांजली सागर पाटील आहे. आशा माझे नाव अक्षरा आहे.
कार्यक्रमाचा समारोप मुख्याध्यापकांनी आपल्या मोलाच्या शब्दातून केला.
त्याची प्रखरता नसते तर त्याची शीतलता असते. असे हे सगळे गुरु असतात.
त्यांनी गुरुपौर्णिमेच्या भावनेला उजाळा देत सर्वांना मार्गदर्शन केले.
गुरु आपल्या आयुष्यामध्ये अंधकार दूर करण्याचं काम करतात.
असा हा संपूर्ण कार्यक्रम विद्यार्थ्यांच्या प्रेमाने, आदराने आणि संस्काराने भरलेला होता.
अंधारापासून प्रकाशाकडे नेण्याचं काम हे ते करत असतात आणि त्यांच्याजवळ कधीही भेदभाव नसतो, तर पूर्णपणे समर्पण, त्यागी वृत्तीनं ते येणाऱ्या प्रत्येक शिष्याला ज्ञानदानाचं पवित्र कार्य करतात. हे पवित्र कार्य आज बापूजींनी सुद्धा केलं आणि बापूजींचा वसा आणि वारसा घेऊन आमच्या या शिक्षण संस्थेमधील पाच हजार पेक्षा जास्त.